नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आज सकाळी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. म्हणजे सकाळी आज देवपूजा, आता प्रत्येकाला आपल्याला नेहमी महाराज काही ना काही संकेत देत असतात की आपण जी सेवा करतो ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते. तर वेळोवेळी आपल्याला ते संकेत देत असतात, पण तो संकेत ओळखणं देखील आपला आपल्याला ओळखता आला पाहिजे. तर आज सकाळी आहे ना देवपूजा करत असताना म्हणजे देव हा जो दिवा लावला आहे मी, तर त्या दिव्यामध्ये तुम्हीसुद्धा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की मला जो दिसतंय मला माहीत नाही आहे, पण तुम्हाला तुम्ही जर कॅमेऱ्यामध्ये बघत असाल म्हणजे शक्यतो तुम्हाला दिसलं तर ते म्हणजे ह्या दिव्याकडं बघताना ना मला एक स्वामींचीच प्रतिकृती त्यामध्ये दिसते. जसं आपले स्वामी बसलेले असतात, स्वामींचं डोकं जसं आहे, इथले खांदे असे म्हणजे अर्धा भाग असं बघायला लागलं की मला तसंच म्हणजे दिसत आहे सकाळपासून. का माझा भास होतो आहे मला माहीत नाही, पण सकाळपासून मला तसंच दिसतंय. आणि तुम्हीसुद्धा दिव्यामध्ये बघा की पूर्ण जी ज्योत आहे, आता ज्योत अशी वर तेवते पण ती अशी पूर्ण खालीपर्यंत आणि अशी वरसुद्धा दिसत आहे. तुम्हाला दिस दिसत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, तुम्हाला पण ते तसं दिसतंय का, की महाराज जसे आपले बसतात असं एक हात असा खाली ठेवून किंवा त्यांची जी प्रतिकृती असते तशी प्रतिकृती दिव्यामध्ये मला तरी दिसते होते. आणि आज दिव्यात आहे ना असं एक सुंदर असं फूल तयार झालं आहे आणि खूप सुंदर फूल आहे. आता ते झूम करून दाखवणं शक्य नाही, मी शेवटला इमेज देते, पण इतकं सुंदर फूल तयार झालं आहे. आणि ज्योतीमध्ये म्हणजे आता तुम्हाला दिसतंय तर ज्योतीमध्ये सुद्धा असं महाराजांची प्रतिकृती मला दिसते. मला असं सरळ बघताना पण तसं दिसतंय आणि असं आता सध्या मी कॅमेऱ्याशी बोलते तुमच्याशी तर त्या कॅमेऱ्यामध्ये पण मला तसं दिसतंय ते. तर कुठेतरी <laughs> मला महाराजांनी छान वाटलं. मला असं मी मोठं काही माझं हे म्हणत नाही, पण मला असं ते भास होतो आहे तसा महाराज त्यामध्ये आहेत, महाराज मला दिसत आहेत असं मला ते दिसतंय तसं, कारण महाराजांच्याच प्रतिकृतीगत सेम ते दिसतंय. तर तुम्हालाही दिसत असेल तर सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर खूप जरा काय म्हणतो मी विश्लेषण झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर अशी माहिती बघणार आहोत. आणि आज खरं सांगू का, आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी अशा काही गोष्टी आपल्यासोबत आपल्या घरात घडली तर नक्कीच आपल्याला खूप छान वाटतं. तुमच्यासोबतसुद्धा काही अशा गोष्टी घडल्या तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अतिशय सुंदर माहिती आणि अतिशय साधी सोपी माहिती बघणार आहोत. बऱ्याच वेळेला आपण बघा म्हणतो की स्वामींची सेवा करत असताना मला अनुभव येत नाही, मला प्रचिती येत नाही, मग मी जी सेवा करतोय ती चुकीची आहे का, कुठे माझे नियम अटी चुकत आहेत का, तर असं आपल्याला वाटत असतं. पण मी खरं सांगू का, आपले महाराज म्हणजे अजिबात कधी कुणाचं म्हणजे महाराज काय कुठलाच देव कधी कुणाचं वाईट करत नाही. आपण फक्त एखाद्या देवाची मनापासून सेवा केली ना तर तो देव आपल्या हाकेला धावून येतोच येतो. मग महाराज तर आपले ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि ज्यांचा ब्रह्मांडाच्या नायकाचा हात आपल्या पाठीवर आहे तर आपण जी सेवा करतो ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत, फक्त ती सेवा करत असताना महाराजांच्यावरती विश्वास हवा, मनापासून श्रद्धा हवी. भले एखादा नियम इकडे तिकडे झाला तर काही हरकत नाही, पण ती सेवा करताना ते तुमचं मन त्या सेवेत पाहिजे, तुमची श्रद्धा पाहिजे, तुमची भक्ती पाहिजे, तरच आणि तरच तुमच्या सेवेला तुम्हाला अनुभव येईल, प्रचिती येईल. मग ती कितीही कठीण समस्या असो, नक्कीच तुम्हाला प्रचिती येईल. आता बऱ्याच वेळेला <clears throat> काही नियम सॉरी काही कमेंट्स अशा येतात की ताई आम्ही सगळे नियम अटी पाळतो, सगळे नित्यसेवा रोज करतो किंवा अनेक सेवा आम्ही करतो, संकल्पयुक्त सेवा पण करतो, मग अनुभवच येत नाही, मग आम आम आमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, मग असं खरंच काही चुकतं का? तर नाही, काहीच चुकत नाही. बघा, आपण मनापासून सेवा केलेली असते, कधी कधी आपले भोग, आपले प्रारब्ध आपल्या आडवे येत असतात, आपल्या इच्छांच्या अपेक्षांच्या आडवे येत असतात आणि साक्षात महाराजांना पण ती परवानगी नसते की भोग आपले भोग संपल्याशिवाय महाराज आपल्याला कधीही काही देत नाहीत. आणि ज्यावेळी भोग संपतील त्यावेळी महाराज इतकं भरभरून देतात की आपल्याला मागायलासुद्धा काही उरत नाही. आता महाराजांची सेवा करताना काही गोष्टी अशा आपण पाळल्या पाहिजेत. मी हे मी आता पहिल्यांदाच सांगते की ह्या काही नियम अटी नाही आहेत किंवा हे नियम आहेत अटी आहेत, हे पाळलं तरच तुम्हाला अनुभव येईल, प्रचिती येईल. मी पहिल्यांदा पण सांगितलं की इकडे तिकडे एखादा नियम जा चुकला तर काही हरकत नाही. बघा, आपण काही मुद्दामून कोणते नियम अटी तोडत नाही किंवा त्याचं उल्लंघन करत नाही, चुकून आपल्या हातून काही गोष्टी घडतात. पण काही अशा गोष्टी आहेत ज्या सेवा करत असताना आपण पाळल्याच पाहिजेत आणि त्या पाळ पाळून जर आपण सेवा केली तर अधिक फळ आपल्याला त्याचं मिळेल. आणि बघा, आता काही गोष्टी आपण ज्या ज्यावेळी सेवा आपण जपमाळ करत असतो, ठीक आहे, जप नामस्मरण करत असतो, तर आपण मेरुमणी कधीही जपमाळ करत असताना मेरुमणी ओलांडायचा नसतो. म्हणजे एक माळ पूर्ण झाल्यानंतर मेरुमणी ओलांडायचा नसतो, अशी उ उलटी माळ माळ घेऊन परत आपल्याला नामस्मरणाला चालू करायचं असतं. तर हे असे काही गोष्टी आहेत ज्या आपण पाळल्या पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्ही ज्या काही मी या गोष्टी सांगणार आहे त्यातलं आता आपण ज्यावेळी पण केंद्रात मठात जातो त्यावेळी तुम्ही कधीही जा, एनी टाईम कधीही केंद्रात मठात जा, या गोष्टी तिथे पाळाव्याच लागतात आणि त्या पाळल्याशिवाय आपण आत पण जाऊ शकत नाही. यातल्या काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण पाळल्या पाळाव्याच लागतात आणि त्या आपण पाळतोच, लक्षात घ्या. आणि म्हणजे कधीकधी असं होतं की आपल्याला पण माहीत नसतं त्या गो त्या गोष्टी आपण कधी केल्या असं आहे. तर काही गोष्टी आहेत ज्या सेवा करताना तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे <clears throat> हातपाय धुणे. बघा, आपण घरात घरात तुम्ही ज्यावेळी सेवा करताय मग तुम्ही कोणतीही सेवा करा, तारक मंत्राची करा, म्हणजे कोणती पण पारायण करा, नामस्मरण करा, रोजची नित्यसेवा करा. पण कधी कधी काय होत असतं की सकाळी आपल्याला वेळ नसतो. भले आपण रोज आंघोळ करतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आंघोळ जरी केली तरी सकाळ सकाळी आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. म्हणजे प्रत्येकाला शक्य होत, काही जणांना जमतं पण प्रत्येकाला शक्य होत नाही. काही जण दुपारी करतात, काही जण रात्री करतात. पण जे बघा आपण इतर वेळी आंघोळ केल्या केल्या सेवा केली तर ठीक आहे, पण इतर वेळी म्हणजे दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही सेवा करत असाल किंवा कधीही दिवसात चोवीस तासात तुम्ही सेवा करत असाल त्यावेळी हातपाय स्वच्छ धुवून मग स्वामींच्यापाशी यायचं आहे, लक्षात घ्या. हातपाय स्वच्छ धुवून देवघरापाशी यायचं, सेवा करायची. तुम्ही कोणतीही सेवा करा. मग बघा का हातपाय धुवायचे, बघा याचं कारण बघा, ज्यावेळी आपण केंद्रात जातो त्यावेळी केंद्रामध्ये जाताना तशी एक व्यवस्थाच केलेली असते की एक पाण्याचं असं तलावच म्हणजे छोटासा तलावच असतो की त्या पाण्यात आपण पाय ठेवूनच पुढे जातो. म्हणजे केंद्रात जाण्यासाठी आपल्याला त्या पाण्यातूनच जावं लागतं, बाकी कुठूनही दुसरीकडून आत जाण्याचा मार्ग नसतो. त्या पाण्यात उतरल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही किंवा केंद्रात जाऊ शकत नाही. याच्यामागचा हेतू काय आहे तर आपण बाहेरून आलेलो असतो, आपण इकडून तिकडून फिरून आलेलो असतो, आपल्या अंगावरती घाण असते, मळब असते किंवा शरीरावर शरीरावर धूळ घाण असते आणि आपले पाय कुठून कुठून फिरून आलेले असतात. तर इथे सगळे आपले हातपाय स्वच्छ धुवून आपल्या शरीरावरची मळब घालवून, मनावरची मळब घालवून मगच स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे, मगच स्वामींच्या केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे, सेवा करायची आहे. हा त्यामागचा हेतू आहे. आणि अशा वेळी जर तुम्ही स्वामींचं दर्शन घ्याल, सेवा कराल तर नक्कीच तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचणार आहे. बघा तुमच्या शरीरावर खूप धूळ आहे, घाण आहे आणि असंच तुम्ही आलाय आणि डायरेक्ट ग्रंथाला हात लावलाय किंवा काहीतरी शंभर विचार, नकारात्मक विचार मनात आहेत आणि इथे येऊन बसलाय, तर ती सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचेल का? तुम्ही नक्की सांगा. अजिबात पोहोचणार नाही. म्हणून आपले स्वच्छ बघा हातपाय धुतल्यानंतर पण आपल्याला फ्रेश वाटतं, छान वाटतं, आळस जातो आपला. त्याच्यामुळे हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग आपण सेवा करायची, ठीक आहे. तर आता त्याला दुसरा नियम आहे म्हणजे बांगड्या घालणे. लेडीजसाठी मी सांगते की तुम्ही कधीही सेवा करा ॲट ए म्हणजे कधीही एनी टाईम, तर हातात एक काचेची बांगडी तरी असलीच पाहिजे, लक्षात घ्या. मग तुम्ही कोणतीही करा. दुर्गा सप्तशती ज्यावेळी आपण पाठ करतो त्यावेळी कंपल्सरी म्हणजे तो नियमच आहे की हातात बांगड्या घालूनच तो पाठ करायचा असतो. स्वामींची सेवा करताना देखील तुम्ही कधीही केंद्रात जा, क कायम एका तरी हातात आपल्या काचेची बांगडी असावी प्रत्येक स्त्रीच्या, असं गुरुमाऊली नेहमी म्हणतात. त्यामुळे सेवा करत असताना हल्ली कोण जास्त बांगड्या घालत नाही, पण तुम्ही इतर वेळी घालू नका, ठीक आहे. पण सेवा करत असताना तुम्हाला नाही आवडत, तुम्हाला नाही ॲलर्जी आहे, प्रत्येकाचं काय काय वेगळं कारण असतात, तुम्हाला पण शक्यतो श सॉरी सेवा करत असताना तरी एक तरी काचेची बांगडी तुम्ही घाला, परत काढून ठेवा, काही हरकत नाही, ठीक आहे. तिसरा नियम जो आहे तो डोक्यावर पदर घ्यायचा. बघा ज्यावेळी आपण केंद्रात जातो, तुम्ही कधीही केंद्रात जा, प्रत्येक स्त्री तिथली तिथं बसलेली प्रत्येक स्त्री डोक्यावरती पदर घेतलेलीच असते. ताई आम्ही साडी नेसत नाही, आम्ही ड्रेस घालतो. बघा, ओढणी तुम्ही डोक्यावर घ्या, तुम्ही स्टोल डोक्यावरती घ्या, पण स्टोल ओढणी डोक्यावर घेऊन पदर घेऊनच तुम्ही कोणतीही सेवा करा, पारायण करा, हा तिथला नियम आहे. कधीही तुम्ही, मी तर केंद्रात गेल्यानंतर म्हणजे तिथं बघतेच बघते प्रत्येक स्त्रीच्या डोक्यावर पदर हा असतोच आणि मगच ती नामस्मरण करत असते किंवा पारायण वाचत असते किंवा ग्रंथ असं स्वामीचरित्र वाचत असते, काही करू दे, पण तिच्या डोक्यावरती पदर हा असतोच. भले आपण घरात घेत नाही, पण तिथे गेल्यावर आपसुकच आपल्या हातून ती गोष्ट घडते. ही कुठेतरी महाराजांचीच कृपा. त्याच्यामुळे तुम्ही घरात जरी सेवा करत असाल तर नक्की डोक्यावरती पदर घ्या, ड्रेस घालत असाल तर ओढणी घ्या, स्टोल घ्या आणि मग सेवा करा. ठीक आहे. आता याच्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे काळे कपडे. काळ्या रंगाचं वस्त्र घालून कधीही दत्तगुरूंची स्वामींची सेवा करायची नाही. काळे कपडे घालून आपण केंद्रात पण कधी जात नाही, केंद्रात जाऊही नाही. तर त्याच्यामुळे का काळे कपडे घालून कधीही महाराजा तुम्ही तुम्हाला जर घालायचं असेल तर पिवळ्या रंगाचं जर वस्त्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून सेवा करा. पारायण तुम्ही ज्यावेळी करणार तर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करा, नसेल तर काही हरकत नाही, इतर कोणतंही चालेल, पण काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून तुम्ही सेवा करू नका. ठीक आहे. तर पूर्ण काळं, आता म्हणजे रंगीबेरंगी साड्या आहेत त्यात काळा कलर आहे असं मी म्हणत नाही आहे, पण पूर्ण काळं वस्त्र अगदी त्याच्यावरती एवढा पण वेगळा ठिपका नाही आहे असं जे पूर्ण काळं वस्त्र आहे ते घालून तुम्ही परिधान करून सेवा करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतरची दुसरी दुसरी त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी सेवा करताय, बघा आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, तिथे कायम कायम दिवा जो असतो तो महाराजांच्या समोर चालू असतो. त्याच्यामुळे आपण घरामध्ये पण सेवा करत असताना, आता अर्थात आपण सेवा केल्यानंतर सॉरी देवपूजा केल्यानंतर आपली आपला दिवा हा चालूच असतो, तर दिवा हा चालूच असतो. तर दिवा चालू करून म्हणजे दिवा जरी विझलेला असला तर दिवा प्रज्वलित करायचा, भले तुम्ही पाच मिनटं नामस्मरण करा पण दिवा प्रज्वलित करायचा, एक अगरबत्ती लावायची, धूप दीप लावायचा आणि मग नामस्मरण करायचं. बघा तुम्हालाच प्र प्र प्रसन्न वाटेल, तुमच्यात एक पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतील, नकारात्मक विचार सगळे निघून जातील आणि त्या अगरबत्तीच्या सुगंधाने, दिव्याच्या प्रकाशाने तुम्हाला नक्कीच तुमची नामस्मरणामध्ये गोडी वाढेल, अधिक सेवा करू वाटेल. नाहीतर दिवा विझलेला आहे, तुम्ही उगाच इथे बसलेला आहे, तर दिव्याच्या अग्नीच्या साक्षीने तुम्हाला कोणतीही सेवा करायची आहे. ठीक आहे. त्यामुळे सेवा करत असताना लक्ष ठेवा की तुमचा दिवा चालू आहे, अगरबत्ती चालू आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण सेवा करतो कधी पण तुम्ही, मी आता हे केंद्र आणि घर असं का मी सांगते, बघा ज्यावेळी आपण केंद्रात जातो त्यावेळी आपण नियम पाळतो, आणि तसंच नियम आपल्याला घरात पण आपली महाराजांची सेवा करत असताना पाळायचे आहेत. केंद्रात ज्यावेळी जातो आपण कधीही खाली बसतो का? नाही. केंद्रात बसण्यासाठी कायम सतरंजी अंथरलेलीच असते. एनी टाईम तुम्ही कधीही जा, केंद्रात कायम सतरंजी अंथरलेली असते आणि त्याच्यावरतीच सेवेकरी दादा ताई बसतात, जे पण भक्त आलेले बसतात. म्हणून मग ते नामस्मरण करत असतील, नुसतं दर्शनासाठी आले असतील, तर तुम्ही ज्यावेळी सेवा करताय, नामस्मरण म्हणताय, तारक मंत्र म्हणताय, ग्रंथ वाचताय, सेवा करत असताना बसायला पाट घ्या, सतरंजी घ्या. याचं मागचं कारण काय की ज्यावेळी आपण सेवा करत असताना डायरेक्ट जमिनीवर फरशीवर बसतो त्यावेळी ती भूमिदान होते, ती त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे सेवा करायला बसल्या असताना फरशीवर न बसता सतरंजी टाकून किंवा पाटावरतीच बसायचं आहे, जेणेकरून त्याचं सगळं फळ आपल्याला मिळेल. ठीक आहे. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे हा ग्रंथ आहे. आता हा स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आहे. मग कुठलाही ग्रंथ असो, छोटा असो मोठा असो, कुठलाही ग्रंथ तुम्ही वाचताय, तो ग्रंथ कधीही हातात घ्यायचा नाही, लक्षात घ्या. बघा केंद्रात पण आपण बघतो की एक ते ग्रंथाचं म्हणजे हे असतं, पाठ असतो आपला ग्रंथाचा पाठ, त्याच्यावरतीच ग्रंथ ठेवून पारायण केलं जातं. मग कोणताही ग्रंथ असो. आता मी इथे पाठ ठेवलेला, मी तुम माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कायम बघता की मी कधीही ग्रंथ हातात घेत नाही, तर कायम पाटावरती ठेवूनच आपल्याला ग्रंथांचं पठण करायचं असतं. ते ग्रंथ खूप पवित्र आणि दिव्य ग्रंथ असतात, ते असे आपल्याला अंतराळी अजिबात धरायचे नाहीत. त्याच्यामुळे ग्रंथ पाटावरती ठेवायचा आणि मगच त्याचे पठण तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करत असतो त्यावेळी बारा ते साडेबारा या वेळेत कधीही सेवा करायची नाही. कारण बारा ते साडेबारा ही वेळ कधी कधी आपल्याला सवय असते की दुपारी आपले कामं आवरलेली असतात, मुलं झोपलेली असतात, शाळेला गेलेले असतात, घरात कोणी नसतं, मग चला आता सेवा करूया, करून घेऊया पटकन, किती का वाजेनात असं आपलं असतं. तर असं अजिबात नाही. बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यावेळी महाराज आपल्या दारात कधीही येऊ शकतात. आपल्याच काय म्हणजे भिक्षेची वेळ म्हणजे ते त्यांची निद्रा आणि भिक्षेची वेळ असते. त्यामुळे या काळात त्यांना त्यांची सेवा करून त्यांची जी काही ही वेळ आहे ती भंग आपल्याला करायची नसते. त्याच्यामुळे या वेळेत आपल्याला सेवा करायची नाही, कोणतीच नाही, स्वामींची पण नाही, दत्त महाराजांची सेवा. इतर दिवशी तुम्ही सॉरी इतर वेळी चोवीस तासात तुम्ही कधी पण करू शकता, पण दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कधीही सेवा करायची नाही. ठीक आहे. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण सेवा करत असतो दरवाजा जो आहे तो नेहमी उघडा आता ठेवायचा. बघा कधी कधी काही कमेंट्स येतील की ताई आता म्हणजे हल्ली दरवाजा उघडा ठेवणं शक्य नाही, पॉसिबल नाही, नको त्या गोष्टी घडत आहेत, किंवा म्हणजे आमच्या घरी कोणी नसतं, आम्ही एकटेच असतो, आम्ही सिटीत राहतो, मग दरवाजा उघडा ठेवून कसं चालेल. बघा काही हरकत नाही, पण एखादी खिडकी तरी तुम्ही उघडी ठेवा. खिडकी उघडी ठेवू शकता ना, काही हरकत नाही, पण पूर्ण सगळं पॅक केलं आहे, सेवा करताय. कारण बघा ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी एक बाहेरची जी काही पॉझिटिव्ह वाईब्स असतात, पॉझिटिव्ह लहरी तरंग असतात, हवा असते, ती आतमध्ये येते. त्याच्यामुळे सेवा करायला पण छान वाटतं. आणि कधीकधी आपण ज्यावेळी सेवा करत असतो आपल्या दारावर आपल्या अंगणात कोणी येऊन गेलेलं पण आपल्याला कळत नाही. दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्या दारात येऊन गेलेले कळत नाहीत. ते मग ते कोणाच्या पण रूपात येऊ. मी असं म्हणत नाही की तुम्ही दरवाजा उघडाच ठेवला पाहिजे आणि उघडा ठेवूनच सेवा करा. हल्ली ते दिवस राहिलेले नाहीत, मान्य आहे मला, पण एखादी खिडकी तरी तुम्ही ॲटलिस्ट उघडी ठेवा. पूर्ण पॅक बंद करून, अंधार करून अजिबात सेवा करू नका, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करतो, तसं माझ्याकडे महाराजांची मूर्ती पण आहे आणि फोटो पण आहे. तर ज्यावेळी आपण सेवा करतो, आता बरेच स्वामी भक्त नवीन आहेत, काही जु जुन्या लोकांना हे माहीत आहे. ज्यावेळी आपण सेवा करतो, पूजा करत असतो, त्यावेळी आपण महाराजांना हळद कुंकू लावतो. तर कधीही महाराजांना हळद कुंकू लावायचं नाही, लक्षात आलं. महाराजांना नेहमी ज्यावेळी महाराजांची अशी मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे आहे तर नेहमी चंदनाचा टिळा किंवा अष्टगंधाचा टिळा हेच महाराजांना लावायचं. हळद कुंकू महाराजांना अजिबात लावायचं नाही. त्याच्यामुळे, कारण महाराज हे दत्तावतारी आहेत, त्याच्यामुळे त्यांना कधीही तुम्ही हळद कुंकू अर्पण करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे आहे, ज्यावेळी नॉनव्हेज तुमच्या घरात असेल त्यावेळी कोणत्याही ग्रंथाला तुम्ही हात लावायचे नाही. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई आम्ही खात नाही, मग आम्ही करून देतो, मग आम्ही सेवा केली तर काय बिघडलं? नाही बघा, हा हे ग्रंथ जे आहेत ते खूप पवित्र ग्रंथ आहेत आणि या ग्रंथात तर महाराजांचा आत्मा वसलेला आहे, साक्षात महाराज या ग्रंथामध्ये वसलेले आहेत. त्याच्यामुळे आणि आप तुम्हाला माहिती आहे की दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना कधीही मांसाहार चालत नाही. जे मांसाहार करतात त्यांची त्यांच्या पाठीशी ते कधी म्हणजे शक्यतो स्वामी सेवेत किंवा दत्तसेवेत मांसाहार वर्ज्यच आहे. त्याच्यामुळे भले तुम्ही खा न खा, पण आता प्रत्येकजण स्वामी सेवेत आला आहे, मग लगेचच ती सवय सुटेल असं नसतं, प्रत्येकाचा स्वभाव असतो. पण महाराज ते बघून घेतील की तुम्ही कधी ते कसं तुमचं बंद करायचं मांसाहार. पण आपणसुद्धा काही प्रयत्न करणं, आपल्या मनावर ताबा ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार असेल त्या दिवशी तुम्ही देवपूजा वगैरे करा, पण तुमच्या हात लागलाय आणि तुम्ही इकडे आलाय तर असं करू नका. तुम्ही सेवा करा, परत तिकडे जा, तुम्ही करून घाला, काही करा, परत इकडे म्हणजे यायचं नाही किंवा ग्रंथांना हात लावायचा नाही. तर असं आहे, चुकूनही आपण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर किंवा घरात आणल्यानंतर आपल्या या ग्रंथांचा अपमान होणार नाही असं वागायचं आहे, ठीक आहे. तर ह्या गोष्टी ज्या काही आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. आता हे काही नियम आहेत का? तर अजिबात नाही, पण ह्या गोष्टी अशा आहेत या की ह्या आपण पाळल्याच पाहिजेत. स्वामी सेवेत आहोत ना आपण, दत्तसेवेत आहोत ना, तर या गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत आवर्जून. आणि केंद्रात आपण हे नियम पाळतो, मग घरात का पाळत नाही? मग घरातसुद्धा तुम्ही हे नियम नक्की पाळा, नक्की तुमच्या सेवेचा तुम्हाला अनुभव येईल, प्रचिती येईल, यात काही शंका नाही. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.